नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला बघा, आज आपण इयत्ता तिसरीमधील आपली 17 जानेवारी 2010ची ही प्रश्नपत्रिका आहे. आपण या ठिकाणी ही प्रश्नपत्रिका काय करणार आहोत तर सोडवणार आहोत. यामध्ये पहिला प्रश्न आहे बघा आपला, 40 ते 50 मधील मूळ संख्यांची बेरीज किती असा आपला प्रश्न विचारलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. बघा, 40 ते 50 मधील मूळ संख्यांची बेरीज किती असा आपला प्रश्न आहे पहिला. 40 ते 50 मधील मूळ संख्या कोणकोणत्या आहेत आणि त्यांची बेरीज किती येणार आहे यासाठी आपल्याला मूळ संख्या माहीत असणं गरजेचं आहे. 1 ते 50 मध्ये एकूण किती मूळ संख्या आहेत तर 25 मूळ संख्या आहेत. आता हे आपल्याला पाठ असल्याशिवाय आपल्याला ह्या प्रश्नाचं उत्तर सोडवता येणार आहे का तर नाही. चला पटकन कमेंट बॉक्समध्ये अगोदर उत्तर तुमचं काय उत्तर आहे ते इथं सांगायचं आहे.
40 ते 50 मधील मूळ संख्यांची बेरीज आपल्याला या ठिकाणी विचारलेली आहे. तर बघा 40 ते 50 मध्ये कोणकोणत्या मूळ संख्या येणार आहेत, तर या ठिकाणी आपल्याला पहिली संख्या असेल 41, त्यानंतर आहे 43 आणि त्यानंतरची आहे 47. तर यांची आपल्याला काय करायची आहे तर बेरीज करायची आहे. 7 आणि 3 किती होतील 10 आणि 1 11, हातचा 1 आला, 4 1 आणि 4 8 आणि 4 12 आणि 1 किती होणार आहे 13. म्हणजे या मूळ संख्यांची बेरीज किती येणार आहे तर 131 येणार आहे. पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतर बघा आपल्याला पुढचा प्रश्न बघायचा आहे. या ठिकाणी दुसरा प्रश्न या ठिकाणी आपल्याला सांगितलेला आहे, खालीलपैकी कोणती संख्या समसंख्या नाही असं विचारलेलं आहे. मग यामध्ये कोणती संख्या समसंख्या नाही हे आपल्याला शोधायचं आहे. बघा समसंख्येच्या एकक स्थानी कोणकोणते अंक येतात, समसंख्येच्या एकक स्थानी कोणकोणते अंक येतात हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. म्हणजे त्यासाठी काय होतं, पटकन आपल्याला उत्तर शोधता येतं. बघा समसंख्येचे एकक स्थानी 0, 2, 4, 6 आणि 8 हे अंक या ठिकाणी येत असतात. दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी जर यापैकी एखादा अंक आलेला असेल तर ती संख्या कशी असते, सम असते. मग बघा आता पहिली संख्या कोणती आहे, 2468 ही पहिली संख्या दिलेली आहे. त्यानंतर 2980 ही दुसरी संख्या आहे. त्यानंतर 5237 ही तिसरी संख्या आहे आणि 1002 ही आपली चौथी संख्या या ठिकाणी दिलेली आहे. मग आपला प्रश्न काय आहे की समसंख्या नाही असं आपल्याला विचारलेलं आहे. म्हणजे यापैकी तीन संख्या या सम असणार आहेत आणि एक संख्या ही कशी असणार आहे तर समसंख्या नसणार आहे. मग बघा या ठिकाणी पहिला पर्याय आहे 2468, यामधील एकक स्थानचा अंक किती आहे, 8 आहे. मग एकक स्थानी 8 असल्यामुळे हा अंक समसंख्येच्या एकक स्थानी येतो. बघा 2, 4, 6 आणि 8 यापैकी एखादा अंक जर या ठिकाणी आलेला असेल तर ती संख्या कशी असते, सम असते. यावरून ही संख्या कशी आहे, सम आहे. त्यानंतर बघा पर्याय क्रमांक 2 मध्ये एकक स्थानी 0 आलेला आहे, त्यामुळे ही सुद्धा समसंख्या आहे. आता पर्याय क्रमांक 3 मध्ये एकक स्थानी कोणता अंक आलेला आहे तर 7 हा अंक आलेला आहे, त्यामुळे ही संख्या समसंख्या नसून विषम संख्या असणार आहे. त्यानंतर पर्याय क्रमांक 4 मध्ये बघा एकक स्थानी 2 हा अंक आहे, ही संख्या कशी आहे तर समसंख्या आहे. म्हणजे आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, या 3 संख्या कशा आहेत? सम आहेत आणि पर्याय क्रमांक 3 ही एकटीच विषम संख्या आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतर बघा आपल्याला या ठिकाणी पुढचा प्रश्न बघायचा आहे. पुढच्या प्रश्नामध्ये काय विचारले ते आपण बघणार आहोत. बघा प्रश्न आपला तिसरा आहे, त्यामध्ये काय सांगितले आपल्याला? 25,302 ही संख्या आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. या संख्येमधील 5 आणि 0 या अंकाच्या स्थानिक किमतीचा गुणाकार विचारलेला आहे. बघा कोणकोणती संख्या, 5 आणि 0. बघा 0 हे दशक स्थानावरती आहे, 2 हा एकक स्थानावरती आहे, 3 हा शतक स्थानावरती आहे आणि 4 हा सहस्त्र स्थानावरती आहे. मग या 5 आणि 0 याची स्थानिक किंमत आपल्याला काढायची आहे. स्थानिक किंमत म्हणजे त्याच्या स्थानानुसार आलेली किंमत म्हणजे काय असते, तर स्थानिक किंमत असते. 5 हा कुठल्या स्थानावरती आहे? सहस्त्र स्थानावरती आहे. 5च्या पुढे बघा किती अंक आहेत, 1, 2 आणि 3. आपण तेवढे 0 त्याच्यावरती देणार आहोत. बघा ही झाली 5000 ही संख्या, त्यामध्ये काय करायचंय 0 यांचा आपल्याला काय काय विचारलाय, गुणाकार विचारलेला आहे. शून्यानं जर आपण एखाद्या संख्येला गुणलं तर काय उत्तर येत असतं, 0 उत्तर येत असतं. बघा कोणत्याही संख्येला आपण जर शून्याने गुणलं तर उत्तर काय येतं, 0 येतं. मग शून्याने शून्याला गुणलं 0, शून्याने 5ला गुणलं 0च येणार आहे, 1ला गुणलं 0च येणार आहे. यावरून या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, तर पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतरचा बघा चौथा प्रश्न आहे. या ठिकाणी चौथ्या प्रश्नामध्ये आपल्याला काय विचारलेलं आहे, तर 30 भागिले 6 अधिक 5 बरोबर प्रश्नचिन्ह दिलेलं आहे आणि येणारे उत्तर रोमन अंकात लिहा असं सांगितलेलं आहे. मग अगोदर आपल्याला हे काय करावं लागणार आहे, हे सोडवून घ्यावं लागणार आहे. ह्या 6 आपण 30ला भाग दिल्यानंतर 6 पंचे किती येणार आहे, 30. 5 आणि 5 किती होतील, तर 10 येणार आहेत. आणि ह्या 10ला रोमन अंकामध्ये कसं लिहिलं जातं, तर पर्याय क्रमांक 3 मध्ये दिलेलं आहे. या पद्धतीनं या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, पर्याय क्रमांक 3 असणार आहे. त्यानंतरचा आपला पाचवा प्रश्न आहे. बघा पाचव्या प्रश्नामध्ये काय सांगितलंय, तर या ठिकाणी आपल्याला पाचवा प्रश्न बघायचा आहे. पाचव्या प्रश्नामध्ये काय विचारलेलं आहे, अ टोपलीत 62 आंबे आहेत. अ टोपलीमध्ये किती आंबे आहेत, तर 62 आंबे आहेत. ब टोपलीत 19 आंबे आहेत. ब टोपलीमध्ये किती आंबे आहेत, तर 19 आंबे आहेत. आणि क टोपलीमध्ये किती आंबे दिलेले आहेत तर 71 आंबे दिलेले आहेत. तर तिघांच्या टोपलीतील आंब्यांची एकूण संख्या किती? आता आपल्याला एकूण संख्या विचारलेली आहे, मग आपल्याला काय करावं लागणार आहे, यांची बेरीज करावी लागणार आहे. बघा 62, त्यानंतर 19 आणि 71 या तिघांची आपण काय करणार आहोत, एकत्र बेरीज करणार आहोत. 9 आणि 1 किती होतील 10 आणि 2 12, हातचे किती आले 1 आले. बघा 6 आणि 1 7, 7 आणि 7 किती होतील 14, 14 आणि 1 किती 15, म्हणजे 152 काय होणार आहे तर 152 ही सॉरी या ठिकाणी दुसरी जी संख्या आहे ती किती आहे, ब टोपलीतील आंबे किती आहेत तर 91 आहेत, 19 नाही, त्या ठिकाणी 91 ही संख्या आहे. बघा या ठिकाणी आपण जरा थोडं दुरुस्ती करणार आहोत. आता यांची आपल्याला काय करायचे आहे तर बेरीज करायची आहे. बघा आता आपण या ठिकाणी यांची बेरीज करूयात. 2 आणि 2 किती होतील हे 4 आणि 7 आणि 9 किती होणार आहेत तर 7 आणि 9 किती होतील 16, 16 आणि 6 किती होणार आहेत 22, म्हणजे किती उत्तर येणार आहे 224 हे या प्रश्नाचं उत्तर येणार आहे. पर्याय क्रमांक 4 मध्ये दिलेले आहे. एकूण टोपलीमध्ये किती आंबे असणार आहेत तर 224 एवढे आंबे त्या टोपलीमध्ये असणार आहेत. त्यानंतरचा आपला सहावा प्रश्न आहे. बघा सहावा प्रश्न आहे, जर कोणत्याही संख्येला शून्याने गुणले तर उत्तर काय येईल? कोणत्याही संख्येला जर शून्याने गुणलं तर उत्तर काय येतं, शून्य येत असतं. या ठिकाणी वरती पण असा एक प्रश्न झालेला आहे. बघा पर्याय क्रमांक सॉरी प्रश्न तिसऱ्यामध्ये आपण ते पाहिलेलं आहे. जर कोणत्याही संख्येला शून्यानं गुणलं तर उत्तर काय येत असतं, शून्य येत असतं. पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतर बघा सातवा प्रश्न या ठिकाणी आपल्याला बघायचा आहे. 81 भागिले 9, 81 न काय करायचं आहे, 81 ला 9 ने भाग द्यायचा आहे. बघा या पद्धतीने आपण काय करणार आहोत, या ठिकाणी भाग देणार आहोत. आता 9च्या पाड्यामध्ये 81 आहे का बघा बरं, 9 1 9, 9 दुने 18, 9 त्रिक 27, 9 चौक 36, 9 पाचे 45, 9 सखी 54, 9 सत्त 63, 9 आठ 72, 9 9 81, म्हणजे कितीचा भाग बसणार आहे, 9चा भाग बसणार आहे. या ठिकाणी बाकी शून्य उरले म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे आपला आठवा प्रश्न. आठव्या प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे तर संक्षिप्त रूप द्या असं सांगितलेलं आहे. त्यासाठी आपल्याला अपूर्णांक दिलेला आहे 36 छेद 48, 36 अंश छेद 48 असं याचं वाचन केलं जातं. तर या संख्येला समान संख्येनं भाग भाग गेला पाहिजे. बघा आता कोणत्या संख्येनं भाग दिल्यानंतर दोन्ही संख्येला वर अंशाला पण आणि छेदाला पण समान संख्येनं भाग दिला पाहिजे. बघा 12 1 12, 12 त्रिक 36 आणि 12 चौक 48. किंवा मग तुम्ही लहानात लहान संख्येनंही भाग देऊ शकता, 36 आणि 48. 36ला दोन्ही भाग जातो, बे एक बे, बे आठे 16, बे दुने 4, बे चौक 8. आता ह्या परत कोणता अपूर्णांक भेटला आपल्याला 18 अंश छेद 24. याला सुद्धा आपण परत भाग देऊ शकतो दोन्ही, बे एक बे, बे दुने 4 आणि बे नवे 18. बघा आता 9 आणि 12 हे कोणत्या संख्येच्या पाढेमध्ये येतात, तर याला 3 न भाग जाऊ शकतो, 3 त्रिक 9 आणि 3 चौक 12. म्हणजे काय आलेलं आहे संक्षिप्त रूप 3 अंश छेद 4. पर्याय क्रमांक 4, सॉरी पर्याय क्रमांक किती आहे तर 2 मध्ये या प्रश्नाचं उत्तर आपल्याला भेटलेलं आहे. काय आहे तर 3 अंश छेद 4 हे याचं संक्षिप्त रूप असणार आहे. पर्याय क्रमांक 2. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे नववा प्रश्न. नववा प्रश्न आहे या ठिकाणी 981, त्यानंतर 692 आणि 359, 784, 982 या संख्या काय करायच्या आहे तर आपल्याला उतरत्या क्रमाने लिहा व शेवटी येणारी संख्या कोणती असं सांगितलेलं आहे. शेवटी कोणती संख्या येते हे आपल्याला विचारलेलं आहे. बघा उतरत्या क्रमाने लावायच्या आहेत. मग सुरुवातीला आपल्याला कोणती संख्या घ्यावी लागणार आहे तर सर्वात मोठी, उतरताना सर्वात मोठी संख्या अगोदर, त्यानंतर तिच्यापेक्षा थोडी लहान, त्यानंतर तिच्यापेक्षा लहान, तिच्यापेक्षा लहान आणि शेवटी सर्वात लहान संख्या येणार आहे. बघा 981 त्यापेक्षा मोठी कोणती आहे 982 ही संख्या आहे, मग ती सुरुवातीला येईल. त्यानंतर कोणती येणार आहे तर 981 येणार आहे. त्यानंतर कोणती येणार आहे तर 784 ही संख्या येणार आहे आणि त्यानंतर 692 ही संख्या येणार. त्यानंतर कोणती येणार आहे 359 ही संख्या या ठिकाणी येणार आहे. आणि आपल्याला काय सांगितले, उतरत्या क्रमाने लिहा व शेवटी येणारी संख्या कोणती ते सांगा असं विचारलेलं. मग शेवटी कोणती संख्या आलेली आहे तर 359 ही संख्या शेवटी आलेली आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे तर पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. चला पुढचा प्रश्न आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यानंतरचा आपला प्रश्न असणार आहे 10वा. बघा यामध्ये काय विचारले आपल्याला, प्रश्न अगोदर समजून घ्यायचा. काय सांगितले इथं, एका बाटलीत 80 मिलीलिटर तेल बसते. एका बाटलीमध्ये किती तेल बसतं? तर 80 मिलीलिटर बसतं. अशा 9 बाटल्या भरण्यासाठी किती तेल लागेल असं आपल्याला विचारलेलं आहे. बघा, एका बाटलीत आपल्याला 80 मिलीलिटर तेल बसतं, तर 9 बाटल्या भरण्यासाठी किती तेल लागेल? मग आपल्याला काय करावं लागेल? एकावरून अनेकाची किंमत काढायची आहे. मग आपण या ठिकाणी गुणाकार करणार. 80ला 9ने गुणलं, किती येणार आहे यांचा गुणाकार? 9 0 0 9 8 72, म्हणजे 720 मिलीलिटर एवढं काय लागणार आहे आपल्याला? तर तेल लागणार आहे. 9 बाटल्या भरण्यासाठी 720 मिलीलिटर तेल आपल्याला लागणार आहे. अशा पद्धतीनं आपण 10 प्रश्न या ठिकाणी या प्रश्नपत्रिकेतले सोडवलेले आहेत. राहिलेले प्रश्न आपण उद्या घेणार आहोत. राहिलेले प्रश्न आपण उद्या घेणार आहोत. सर्वांनी या क्लासला जॉईन व्हायचं आहे. जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव या ठिकाणी होणार आहे. चला सर्वांना गुड नाईट.